राज्यामधल्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी, कारण विद्यार्थ्यांना आता अगदी पहिलीपासून स्थानिक सैनिकी शिक्षण दिलं जाणार आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री dada bhuse यांनी या संदर्भात घोषणा केलेली आहे. माजी सैनिक, क्रीडा शिक्षक, ncc, स्काउट गाईडचे शिक्षक विद्यार्थ्यांना या संदर्भात प्रशिक्षण देणार असंही भुसेंनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच निर्णय घेतला जाईल अशी माहिती सुद्धा भुसेंनी दिली आहे.
विद्यार्थ्यांना सैनिकाच्या संदर्भातलं प्राथमिक पातळीवरचं प्रशिक्षण देण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यासाठी आपल्या राज्यभरातील सुमारे साडे अडीच लाख जे काही माजी सैनिक आहेत त्यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होईल. याचा माध्यमातून निश्चितपणे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, राष्ट्रनिष्ठा, एक स्वतःच्या शरीराची काळजी घेणं, व्यायाम, शिस्त आणि संघटितपणा याचा मला वाटतं की एक मिलाप, चांगला आउटपुट त्या ठिकाणी निश्चितपणे होईल.